Rotary club of Solapur मी CA Sunil Maheshwari. Rotary club of Solapur के भोगेशना यांच्या स्मरणार्थ दरवर्षी इंग्रजी भाषेत व्याख्यान आयोजित केले जाते. मागच्या 20 वर्षापासून हे व्याख्यान आयोजित केले जाते. के भोगेशना सर हे रोटरीचे माजी प्रांतपाल होते आणि संगमेश्वर कॉलेजचे प्राचार्यपद त्यांनी 23 वर्ष भूषवले आणि शिवाजी विद्यापीठाचे ते कुलगुरूसुद्धा होते. तर ते इंग्रजी विषयाचे एक चांगले टीचर आणि अभ्यासक होते. तर त्यांच्या स्मरणात इंग्रजीमध्ये आपण हे व्याख्यान आयोजित करतो. आजपर्यंत 20 वर्ष झाले चांगले चांगले स्पीकर्स आपल्याला भेटलेले आहेत, जसं की टाइम्स ऑफ इंडियाचे संपादक दिलीप पाडगावकर, अनिल काकोडकर, मागच्या वर्षी Uday Lalit sir, chief justice Uday Lalit sir हे व्याख्यानासाठी रोटरी क्लब Solapur इन्व्हाइट केल्यावर आलेले आहेत. तर यावर्षी आपण हे व्याख्यान श्री स्वामी गोविंददेव गिरीजी महाराज यांचे हे व्याख्यान आयोजित केलेलं आहे. विषय आहे मॅनेजमेंट लेसन्स फ्रॉम छत्रपती शिवाजी महाराज. हे व्याख्यान 22 सप्टेंबर रविवारी सकाळी 9:30 वाजता शिवस्मारक येथे आयोजित करण्यात आलेलं आहे. तरी सर्व जनतेला आणि सर्व शिक्षक वर्ग, मॅनेजमेंटचे स्टुडंट्स आणि सर्वांना आव्हान आहे की या व्याख्यानाचा लाभ घ्यावा.
रॉयल एनफिल्डचे अधिकृत डीलर व एक विश्वसनीय नाव म्हणजे चव्हाण मोटर्स. चव्हाण मोटर्स यांचे royal Enfield showroom, Hotgi road, Asara Chowk येथे आपल्या सेवेत रुजू. बुलेट 350 व क्लासिक 350 हे मॉडेल सर्व रंगांमध्ये हजर स्टॉकमध्ये उपलब्ध. आकर्षक फायनान्स योजना. घरी किंवा ऑफिसमध्ये बसून आम्हाला कॉल करा व डोर स्टेप टेस्ट ड्राईव्ह सुविधेचा लाभ घ्या. अधिक माहितीसाठी आमच्या आसरा चौकातील शोरूमला भेट द्या. संपर्क 7720069074.